रसायनी येथील पिल्लई महाविद्यालयात युफोरिया या वार्षिक साहित्य सांस्कृतिक कार्यक्रमात आगामी येऊ घातलेल्या पारो या चित्रपटाचे अभिनेते ताहा शाह बदुशा यांची विशेष उपस्थिती लाभली आहे. अभिनेते ताहा शाह बदुशा यांनी विद्यार्थ्यांसोबत धमाल मस्ती देखील केली आहे. विद्यार्थ्यांना वेगळं काही करण्याची संधी पिल्लई महाविद्यालय देत असतं. या कार्यक्रमाला निवेदिता श्रेयांश, इंजिनियर विभागाचे मुख्याध्यापक डॉक्टर जगदीश बाकल, डॉक्टर रिंकू शांतनू, अमर मांगे, ममता पाटील, अमृता देशपांडे यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.
अं, बघून खूपच बरं वाटतंय की युफोरिया आता हा युफोरिया फेस्टिवलचा दहावा वर्ष आहे. म्हणजे it's almost like जवळजवळ सिल्वर जुबली पर्यंत आम्ही अ, ये- येत आहोत. Tenth year of Euphoria, it's a big day for all of us. आणि we have very special guest Taha Shah Badussha. एक खूप मोठं नाव आहे इंडियन सिनेमामध्ये, इंडियन इंडस्ट्रीमध्ये आणि वी आर व्हेरी हॅपी की Taha is here to celebrate Euphoria with us. आणि we are also celebrating his movie Paro, which has made all of us, सगळ्या इंडियन्सना एक खूप मोठं प्राईडची गोष्ट आहे, एक प्राऊड गोष्ट आहे की आपला भारतीय सिनेमा, आपला भारतीय अ, जो मूवी आहे, भारताचा जो मूवी आहे पारो, हे ऑस्करसाठी एनलिस्ट झालं. आता ह्या पूर्ण जग जगभरातनं कितीतरी मूवीज प्रोड्यूस होतात, हजारो लाखो मूवीज प्रोड्यूस होतात, पण किती मूवीजना चान्स मिळतो ऑस्करमध्ये एनलिस्ट होणं? तर ही खूप मोठी प्राऊड गोष्ट आहे की आपली अ, हा जो मूवी आहे पारो, जो Taha is a main lead actor in that movie, हा ऑस्करला एनलिस्ट झालाय आणि त्या मूवी प्रमोशनसाठी तहा आज आमच्याकडे कॅम्पसला ऑल the way मुंबईवरनं रसायनीला आले आहेत. आणि we wish him all the best that we move forward and we get nominated for Oscar. आणि मुलांनी पण खूप चांगला प्रतिसाद दिला तहाचा आणि मूवी बद्दल.
मैं बस ये कहना चाहूँगा कि it's very it's very easy to um, it's very easy to fall prey to your desires, and um, I'm talking about myself, that's why I'm saying it's very easy to fall to your desires, and it's very difficult to say stay consistent आपके डिसिप्लिन में, आपके you know हमेशा, मतलब घोड़े जो पहनते हैं ना, वो ब्लाइंडर्स जो है, आपको वो वो पहन के आपको अपने सपनों के पीछे भागना चाहिए, पर अक्सर ऐसा होता है कि हम लोग we get off track or we get distracted or we feel that we're not enough, हमारा सेल्फ वर्थ गिर जाता है। And I think it's a it's a daily it's a daily struggle, पर अगर आपने ये संघर्ष कंप्लीट कर दिया तो success, happiness, joy, peace of mind, it's all waiting for you on the other side. But God is going to test you, life is going to test you, life is going to beat you. पर um, ये आपके ऊपर है कि आप लड़ते रहें, वापस उठते रहें और कभी गिव अप ना करें।